पिढ्या इथल्या प्रस्थापितांना अ, जनतेने निवडून दिल्या दिले तरी सुद्धा इथं विकास होत नाहीये. रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, इथल्या आरोग्याचा विषय असेल, इथल्या लाईटीचा विषय असेल, तरी इथं प्रस्थापित लोक या जनतेचं त्यांना काही घेणं पडलं नाही. नमस्कार, सम- मी समाजसेवक सुरेश भगवान गोरड. अ, सर्वांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. या कुकुडवाड गटामध्ये जिल्हा परिषदेसाठी बहुजनांचा, वंचितांचा, मागास मागासल्यांचा, भटक्यांचा, विमुक्त अ, विमुक्तांचा मी एक आवाज म्हणून या झेडपी सदस्यासाठी मी निवडणुकीला सामोरे जात आहे. सर्व माझ्या शेतकऱ्या शेतकरी बांधवांना, माता भगिनींना, विद्यार्थ्यांना अ, प्रस्थापित विरुद्ध एक शेतकऱ्यांचा मुलगा अ, कुकुडवाड गटासाठी झेडपीसाठी उभा राहतोय, विकासाच्या अ, मुद्द्यावर उभा राहतोय. पिढ्या इथल्या प्रस्थापितांना अ, जनतेने निवडून दिल्या दिले तरी सुद्धा इथं विकास होत नाहीये. रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, इथल्या आरोग्याचा विषय असेल, इथल्या लाईटीचा विषय असेल, तरी इथं प्रस्थापित लोक या जनतेचं त्यांना काही घेणं पडलं नाही. हा रस्ता बघा, कुकुडवाड गटामध्ये जेवढे पण रस्ते असतील, जे पण काही सुविधा असेल, लोकांना पाणी नाही, बरं जनावरांना पाणी नाही, रस्त्यांचा विषय, हे बरेच अ, विषय घेऊन मी अ, जनतेसमोर येतोय आणि प्रस्थापित विरुद्ध मी लढतोय. सर्वांनी मला साथ द्या एवढीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद. त्यांचा अ, किती पिढ्यानपिढ्या तो प्रश्न चालू आहे. काँग्रेसने असेल किंवा आताचं भाजप असेल, वारंवार आम्हाला फसवते. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर आरक्षण देऊ म्हणून, पण अजूनही आरक्षण मिळाले नाही. हे अ, वारंवार फसवत आहेत. त्यामुळे धनगर समाजाने अ, विचार करावा की कोणाच्या मागे जायचं आणि कोणाची पाठराखण करायची आणि कोणाची ओझी उचलायची, हे समाजाने आता ठरवावं. काँग्रेस आणि भाजप वारंवार समाजाला आम्हाला अ, आमच्या समाजाला फसवत आहे, आरक्षण देतो म्हणून सांगते, पण ह्याचाच रोष व्यक्त करण्यासाठी मी या निवडणुकीसाठी अ, उभा राहतोय जिल्हा परिषदसाठी आणि तुमचा आवाज बनून राहतोय, शेतकऱ्यांचा आवाज बनून राहतोय. माझ्या प- पाठीमागे ठामपणाने उभा राहावा आणि ह्या प्रस्थापितांना आपल्याला गाडायचं आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो..